घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्ते, मी दादासाहेब सोनवणे, दलित स्वयंसेवक संघाचा माजी संघप्रमुख, अण्णाभाऊ साठे स्मारक संस्थेचा संस्थापकीय अध्यक्ष. गेली पन्नास वर्ष या सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. माझी जी सर्व्हिस आहे ते चाळीस वर्ष बँक ऑफ इंडियामध्ये गेलेली आहे. परंतु सर्व्हिसपेक्षा मला लहानपणापासून, विद्यार्थी दशेपासून सामाजिक कामाची आवड होती. त्याच्यानुसार दलित संघ आणि अण्णाभाऊ साठे स्मारक संस्था यांच्या माध्यमातून मी गेली पन्नास वर्ष काम करत आहे. देहदान, सुटेगिरण, मांगारादान, वस्त्रदान ही जी काय मातंग समाजाची, मातंग समाजामध्ये जे रूढी परंपरा होती ती आम्ही दलित संघाच्या माध्यमातून सोळा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर बँड आणला, ती बंद पाडली. आणि गेली त्याच्या अगोदर आम्ही गेली दोन तीन वर्ष प्रबोधन करत होतो की हे देहदान सुटेगिराण आपल्यासाठी धोकादायक आहे, आपला स्वाभिमान घाण टेक टाक टाकणार आहे, म्हणून आपण ते मागून मा मागितलं नाही पाहिजे. आणि जे काय आपल्या झोळ्यामध्ये मिळ मिळतंय ते जुनी कपडे म्हणजे मेलेल्या माणसाच्या उतरून ती कपडे आपल्या मुलाला दे दिले जातात आणि ते आपल्या मुलाच्या अंगावर आपण घालतो. हा कुठला स्वाभिमान? जे काही मात्र मिळतं त्या मात्रामध्ये म्हणजे जे धान्य असतं त्याला सर्व प्रकारचं मिक्स मात्र केलं जातं आणि त्याच्यात बिबवं, सुया अशा पद्धतीने दिलं जातं. आणि म्हणून आम्ही त्याला महाराष्ट्रभर ह्या अंधश्रद्धा रूढी परंपरेला आव्हान दिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही दलित संघाच्या माध्यमातून यशस्वी झालो. दुसरा जो लढा दिला आम्ही तो लढा पोतराजकी विरुद्धमध्ये. पत्र पोतराजकीसाठी जी काही आईला नवसाचं पोत सोडल्या जात होतं आणि त्याच्यामुळं मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठं पोतराजकी होती आणि ती बंद क करण्याचं काम आप आपण केलं दलित संघाच्या माध्यमातून. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते जवळजवळ आम्ही टिळक स्मारक संस्था टिळक स्मारक जे टिळक रोडला आहे त्या ठिकाणी आपली गायनातली, नाटकातल्या तमाशातली जी काही प्रमुख बाबू नारायण गावकर पद्मश्री मिळाले, अशातली अशामध्ये जी काही काम करणारी महाराष्ट्रामध्ये एक नंबर एक नंबरची जी काही नटी होती, जिला खऱ्या अर्थाने राज कपूर साहेबांनी मानाचं पान दिलं होतं, ते विठाबाई विठाबाई नारायणगावकरांचा सुद्धा सत्कार आपण त्या ठिकाणी केला. आणि त्या सत्काराच्या वेळेला जवळजवळ सोळा ते सतरा पोतराजांची आपण सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या हातनं केस ओपन केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा अंदाज पाहायला मिळाला की त्यामुळं महाराष्ट्रातलं पोतराजकी बंद झाली. त्याच पद्धतीने जे काही रूढी परंपरा आहे त्याच्यावर घणाघाती घाल घाव घालण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्या अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी चार हजार पाचशे किलोमीटर पायी प्रवास आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये वाटेगाव, अण्णाभाऊ साठ्यांचं जे काही ठिकाण आहे वाटेगावपासून जी सुरुवात केली, Wategaon to Pune, Pune to Solapur, Solapur to Solapur to ना लातूर, नांदेड असं करत करत नागपूरपर्यंत आणि नागपूरहून रिटर्न होऊन पुन्हा अण्णाभाऊंची जी काही कर्मभूमी होती मुंबई, त्या ठिकाणी आम्ही चार हजार पाचशे किलोमीटर पायी प्रवास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, राजर्षी शाहू महाराजांचा विचार, अण्णाभाऊ साठ्यांचा विचार, आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्तादांचा विचार, प्रसार विचाराचा प्रसार करण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं. आणि आता जे काय आम्हाला जाणवते सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि आत्तापर्यंतच्या सत्तर वर्षाच्या बहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये लोकसभेच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्यामध्ये आपल्याला असं वातावरण आतापर्यंत कधी दिसलं नव्हतं. फार विस्कळीत वातावरण आहे. कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण कोणाचं पाय लटकतंय एकामेकामध्ये हे दिसत नाही आणि सर्व विचारधारेची सरमिसळ झालेली आहे. डावं काय किंवा उजवं काय हे आपल्याला पाहायला मिळत नाही. सर्व माणसं, सर्व मंडळी डावी विचारसरणी असो किंवा उजवी विचारसरणी असो, स्वार्थासाठी संपूर्ण उड्या घेऊन त्याच्यामध्ये स्वतःचं आपलं लक्ष आहे ते संपन्न करण्यासाठी पाठीमागे लागलेले आहे. आणि तीच परिस्थिती आता आपल्याला पाहायला घेत घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो सर्वात मोठा वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय त्याची जी अवहेलना अवहेलना झालेली आहे मातंग समाजाची, वास्तविकता तो शूरवीराचा समाज आहे. स्थानिक स्वराज्य स्वराज्य प्राप्त करण्यासाठी त्यांनी अगदी जीवाचं रान केलेलं आहे. ज्यांनी शिवाजी महाराजांच्या काळापासून एक वेगळ्या पद्धतीने लढा दिलेला आहे. शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी आपले योगदान दिलेलं आहे, स्वातंत्र्यासाठी आपले योगदान दिलेलं आहे. आणि असं असताना सध्या बहात्तर त्र्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये तो शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या सर्व बाजूनी गांजलेला आहे. सर्व बाजूनी त्याचं आपल्याला पाहायला मिळतंय की त्याची प्रगती झालेली नाही. आणि तोच प्रकार आता सध्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. लोकसभेच्या ज्या जागा आहेत महाराष्ट्र एकंदर महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये जवळजवळ नऊ जागा ही ए सी एस टीसाठी आहे आणि ह्या नऊ जागेपैकी पाच जागा ह्या एस सीसाठी म्हणजे दलितांसाठी आहे, अनुसूचित जाती जमात जातीसाठी आहे पा पाच जागा. आणि त्या पाच जागेमध्ये कुठेही महाराष्ट्रामध्ये आज मातंग समाजाला कुठेही लवलेश पाहायला मिळत नाही, त्याचं नावच कुठं पाहायला मिळत नाही. वास्तविक पाहता वास्तविक पाहता एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये मातंग समाजाचे पहिले खासदार औरंगाबादचे नामदेवराव कांबळे निवडून आले होते. त्याच एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आठ आठ आमदार हे मातंग समाजाचे होते आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे बावन्नला दौंड तालुक्यातील पहिले आमदार विठ्ठलराव पवार पुणे जिल्ह्यातील आपल्याला होते. तरीही महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला ही राजकीयदृष्ट्या अत्यंत घृणास्पद वागणूक दिली गेली दिली जाते, त्याचा आम्ही निषेध करतो.
तिथं काम करतो करत नाहीये असं नाहीये, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक विचारसरणीमध्ये काम करतोय, पण ती डावी विचारसरणी असो किंवा उजवी विचारसरणी असो त्यांनी पूर्णतः डावललेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे काही पाच जागा आहेत त्या पाच जागेपैकी एकाही जागेवर कोणत्याच जागेवर मातंग समाजाचा विचार केलेला नाहीये. त्या प्रत्येक जागेवर एका विशिष्ट समाजाचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आपल्याला दुसरं पाहायला मिळतंय, त्याच्यामध्ये मातंग समाजाला डावलण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी माणसं नाहीत का? प्रत्येक पक्षामध्ये त्या ताकदीचे मातंग समाजाचे माणसं आहेत, तरी पण त्यांना दुर्लक्षित केलं जातं. कारण स सर्व बाबतीमध्ये वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ प्रगल्भ आहेत ते, आर्थिकदृष्ट्या प्रगल्भ आहेत ते, परंतु त्यांच्याकडे डावललं जातं आणि त्यांना त्याच्यापासून दूर ठेवले जातं. वास्तविक आता हा जे काय होतंय ते महाराष्ट्राच्या एकंदर मातंग समाजावर अन्याय करणारा आहे असं मला वाटतंय. आणि यापुढे आपल्याला जर अशा पद्धतीने हे वातावरण राहिलं, मातंग समाजाला दाबून टाकण्याचं, मातंग समाजाला प्रतिनिधित्व न देण्याचं, कोणत्याही पक्षातनं जी काही मंडळी काम करतायत त्या तुमच्याच पक्षातनं ती जी काही मंडळी काम करतायत त्यांना प्रतिनिधित्व द्या. आम्ही म्हणत नाही सामाजिक कार्यकर्ता आहे त्याला द्या किंवा काय द्या, परंतु तुमच्यामध्ये ज्यांनी आजन्म जीवन जगलेलं आहे, अ पासून नेपर्यंत तुमच्याबरोबर ते राहिलेले आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही डावलत आहात, हे काही बरोबर नाही आहे. यापुढं जर डावलण्याचा प्रयत्न केला तर आता जे काय पुढचं विधानसभा आहे, विधान परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, याच्यामध्ये तरी याच्यामध्ये तरी मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नाही तर मातंग समाज हा दुसरे दृष्टिकोनातून त्या प्रत्येक पक्षाला एक प्रकारचं इशारा देतोय आम्ही, एक प्रकारचा निषेध करतोय आम्ही. यापुढं मातंग समाजाला डावलता कामा नये. तुमच्याबरोबर जे काम करणारे आहेत त्याच मंडळींना आमचं आम्हाला योग्य प्रतिनिधित्व मिळावं अशा अपेक्षा व्यक्त करतोय. या ठिकाणी आमचं जे काही दुःख मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही, त्या दुःखाचं वास्तविकता रूपांतर कधी संघर्षात होईल, किती रागामध्ये होईल, किती त्याला स्फोट होईल हे काही सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक पक्षाने याचा विचार करावा. जय लहुजी, जय भीम.